नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर घरातील सगळा पसारा आवरून आवरायला काढलेला आहे. आता हे आवरून तीन वाजत आलेले आहेत आणि तीन वाजता मला जायचं आहे पोल्ट्रीमध्ये. तर आर्यन तुम्ही बघू शकता आईस्क्रीम कशी खात आहे. तर ही अशाच पद्धतीने आईस्क्रीम खाण्याची आर्यनची सवय आहे. तर त्याचं इथं फेवरेट आईस्क्रीम आहे अमूलचं, तर तो खात आहे आईस्क्रीम. आणि इथे सगळा पसारा आवरून आता मला जायचं आहे पोल्ट्रीमध्ये. तर अगदी अर्धा तासात सगळा पसारा माझा आवरून झालेला आहे आणि मी आलेले आहे बाहेर. दुपारची वेळ आहे. तर मी आता पोल्ट्रीत येऊन तुम्हाला दाखवणार आहे अंड्यांच्या रॅक कशा बनवलेल्या आहेत. तर खूप सुंदर पद्धतीने अंड्यांच्या रॅक बनवलेल्या आहेत. तुम्ही मागे बघू शकता लाकडाच्या प्लाउडच्या रॅक इथे बनलेल्या आहेत आणि यांनी ह्या रॅक ज्या आहेत तर महिन्यापासून रोज थोडं थोडं काम करून पूर्ण केलेल्या आहेत. तर कोंबडीच्या खाली कोंबड्या खूप छान बसतात इथे आणि अंड पण बघा तुम्ही किती अलगद मला इथे उचलता येतं आणि खूप इथे भूस जे आहे ते टाकलेलं आहे. आपण तूच म्हणतो ना, तर ते इथे टाकलेलं आहे. जे कोंबड्यांच्या खाली आम्ही टाकतो ना तेच इथे टाकलेलं आहे. तर अलगद हे अंडे उचलून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने सगळी अंडी मी इथे उचलून घेणार आहे. तर इथे रॅक जे आहेत पाच ते सहा इथे मी रॅक बनवलेले आहेत आणि बघू शकता याला अशी आडवी फळी लावलेली आहे. तर प्लाउडने असं पॅक करून घेतलेलं आहे आणि तूस जी आहे तर ती तूस पण इथे पसरवलेली आहे. छान तुळशीवरती ह्या कोंबड्या बसतात आणि अंडे देतात. तर अंड्यांचं प्रमाण पण याच्यामुळे वाढलेलं आहे. काय होतं की नेहमी त्यांना कॅरेटमध्ये बसायला जे आहे ना तर जागा नसायची. जागा जरी असली तर तीन चार पाच सहा कोंबड्या, कधी कधी तर सहा कोंबड्या पण एका कॅरेटमध्ये बसलेल्या असायच्या. तर इथे आर्यन आलेला आहे माझ्याबरोबर आणि तो इथे बघत आहे आता अंडी. तर तुम्ही रॅक बघितली आहे किती सुटसुटीत आहे. तर ह्या रॅकमध्ये सुद्धा लोखंडाच्या आहे, इथे सुद्धा कोंबड्या ज्या आहेत अंडे देतात. तर अशा पद्धतीने ह्या दोन कोंबड्या इथेच बसत असतात, हे इथे परमनंट आहे आणि छान पद्धतीने इथे यांचं अंड देण्याचं काम चालू असतं. तर खाली पण इथे अंडी ह्या देत असतात आणि तुम्ही बघू शकता. तर सगळीकडे जे आहे तर अंडीच अंडे झालेले आहेत आणि रॅकच्या व्यतिरिक्त यांना इथे पहिली सवय होती, तर हळूहळू यांना आता सवय लागणार आहे आणि या रॅकमध्ये पण अंडे देणार आहे. तर जसे जसे आम्ही रॅक बनवलेला आहे तर अंड्यांचं प्रमाण आमचं वाढलेलं आहे. तर आमच्या दहा एक अंड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे त्यांना बसायला व्यवस्थितपणा असल्यावरती त्या छान अशा अंडी द्यायला त्या तयार होतात. तर इथे आर्यनने आणलेले आहे, दुपारची वेळ आहे आणि पुन्हा कॅ कॅरीबॅगमध्ये यांनी अंडे आणलेले आहेत. तर फुटलेले अंडे आहेत, बाजूला काढून ठेवायचे आहे. तर खूप फुटलेले अंडे असतात तर ते आम्ही घरीच ठेवतो किंवा आमचे कुत्रे आहेत तर कुत्र्यांना टाकून देत असतो आणि आम्हाला जर खायचे नसले तर आम्ही कुत्र्यांना टाकून देतो. तर कॅरीबॅगमध्ये त्यांनी इथे अंडे आणलेले आहेत. तर दुपारी त्याला अंडे आणायला लावले होते. तर एकूण साठ अंडे असे निघलेले आहेत दुपारच्या वेळी आणि खूप छान दिसायला सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता अंडी किती छान आहे. आणि इथे तर मी करत आहे कॅरीबॅगमध्ये काढत आहे. तर सांगायचं रॅकचं एवढंच की रॅक जी आहे तर ती खूप छान पद्धतीने बनवलेली आहे आणि महिन्यामधलं त्यांची मेहनत आहे. तर महिन्यामध्ये साधारण त्यांच्याकडनं चार ते पाच रॅक झालेले आहेत, साधारण पाच तरी झालेले आहेत.
आणि खूप मस्त पद्धतीने अंडे देत आहेत कोंबड्या तिथे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने रॅक बनवू शकता. तर फुटलेलं अंडे मी ते साईडला काढून ठेवते आहे आणि एक अंड अजून गेलेलं आहे खाली, तर ते देखील नंतर मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने अंड्यांचा कलर तुम्ही बघू शकता, व्हाईट आणि ब्राऊन दोन कलरची अंडी आहेत. तर हे दोन कलरची अंडी तर हे कावेरी गावरांचेच आहेत, हे वेगवेगळ्या कोंबड्यांचे नाही आहेत. आपल्याकडे लॉट आहे कावेरी गावरांचाच आहे, अगदी दुसरा नाही आहे. तर दुपारच्या ते एकोणसाठ अंडे निघलेले आहेत आणि बरेच अंड्यांचं प्रमाण वाढल्यामुळे आता जसं वाटतं आहे की बिझनेस चांगला चालेल आणि जरासे पैसे आल्यानंतर खाद्यपाणी आणायला पण जरा बरं होईल. तर ह्या धोरणानेच इथे अंडे जे आहेत तर न फुटता घेऊन यायचं असं धोरण आहे. पण कोंबड्या ज्या आहेत ना त्या तिथे जागो जागेवरती अंडं टिचवतात किंवा कधी कधी फोडून खाऊन पण घेतात. एकदा माझ्याकडनं पडलेलं अंडं, हातातून निसटलेलं अंडं कोंबड्यांनी अगदी एकदम खाऊन घेतलं आणि ते जागेवरती फस्त करून टाकलं. माझ्यासमोरच झालेलं. कोंबड्या अंडेसुद्धा खातात, अगदी त्यांचं खाण्यापिण्याचं तर खातातच, पण अंड्यांचं वगैरे कोंबड्या कोंबड्यांना पण खातात आणि कोंबड्या अंडे पण खातात. तर इथे घरात आणल्यानंतर हे अंडे जे आहे ते मोजून ठेवायची आणि धुवून ठेवायचे आहे. तर अगोदर मी इथे मोजणार नाही आहे, मी असेच ठेवणार आहे आणि मग नंतर मी इथे धुवून स्वच्छ धुवून ट्रेमध्ये लावून देणार आहे. तर सकाळी त्यांना चार ट्रे अंड्यांची ऑर्डर आली होती, पण आमच्याकडे तीनच ट्रे होते शिल्लक. तर आमचे सगळे अंडी काल साधारण सात ते आठ ट्रे जे आहेत तर ते आम्ही सेल केलेले होते, दोन दिवसांचे होते. आणि नेमकी आज एकादश आहे, तर एकादशीमुळे काय होतं की आमच्या इकडे जे आहेत नॉनव्हेज म्हणा, कोंबड्यांना कोणी आज गिऱ्हाईक येणार नाही आहे आणि अंड्यांना पण एखाद्या वेळेस येणार नाही आहे. तर आजचे अंडे पण माझे तसेच राहणार आहे. आणि एक असं झालं होतं की राम रामनवमीच्या दिवशीसुद्धा माझ्या इथे कोंबड्याला गिऱ्हाईक आलं होतं. तर मी म्हटलं काका आज रामनवमी आहे तर तुम्ही खाता का रामनवमीला? तर ते म्हटले नाही, माझ्या लक्षात नाही आहे की आज रामनवमी आहे, पण आता आम्ही खूप लांबून आलेलो आहे, कोंबडा घेऊन जातो आणि मी उद्या कापतो. तर म्हटलं चला तुमची मर्जी आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊन जा, पण मला असं वाटलं की आज रामनवमीचं पण कोणी खात नाही आहे. अंडे दोन तीन दिवस त्याच्यामुळे पेंडिंगला होते रामनवमी असल्यामुळे. आणि रामनवमीचा उत्सव म्हणजे तिकडे चार पाच दिवस चालतो, तेव्हा लोकं खूप धरतात इथे. आणि नॉनव्हेजचं तुम्ही बघू शकता अंडं जे आहे तर किती पद्धतीने टिचलेलं आहे, इकडनं वरनं खाली, आणि खराब पण किती झालेला आहे. आता हे धुवायला जरी गेलं तरी हे अगदी पाणी आतमध्ये जाऊ शकतं, कारण ते आणखीन फुटणार आहे धुताने. तर चला पुन्हा आलेला आहे कोंबड्यांना गिऱ्हाईक गिऱ्हाईक बघू शकता तुम्ही. तर एकादशीच्या एक दिवस अगोदरचं हे आहे गिऱ्हाईक आणि गिऱ्हाईकाचा इथे व्हिडिओ काढलेला होता. तर म्हटलं हा इथे जॉईन करून टाकून देऊया, कारण हे जे गिऱ्हाईक होतं यांना एकच किलोचा कोंबडा पाहिजे होता आणि दोनशे रुपयालाच पाहिजे होता. पण आपल्याकडे एवढं कमी बजेटमधले कोंबडे नाही आहेत का, दोनशे रुपयाला कोंबडा आम्ही ब बरेच लोकांना वाटतं की नगावर द्यावं, पण आम्ही इथे देत नाही आहे, कारण किलोवरती देतो आणि आपले कोंबडे जातात. तर खूप वेळ थांबल्यानंतर मग मी कोंबडा पकडण्याची प्रॅक्टिस केली आणि म्हटलं त्यांना एक छोटा कोंबडा पकडून द्यावा. तर छोटा कोंबडा पकडायला गेल्यानंतर अगोदर विचारपूस केली. त्यांचं खूप चालू होतं की कमी पैशातच पाहिजे, अगदी पाऊण किलोचं चिकन पडलं तरी चालेल. तर मी माझी दोरी वगैरे घेऊन आता चाललेली आहे इथे मोहिमेवरती कोंबडा पकडण्याच्या, कारण आता टार्गेट आहे की दोनशे अडीचशे रुपये कसे तरी कमवायचे आणि ते होतं की नाही ते बघणार आहे. आणि इथे मी गे गेट उघडलेला आहे, काटा ठेवलेला आहे, दोरी पण घेतलेली आहे. मी चाललेले आहे आता एंट्री गेटमधून माझी एंट्री झालेली आहे आणि इथे मी पकडणार आहे छोटासा कोंबडा. तर तो किती छोटा म्हटला तरी तो दीड किलोच्या पुढे जातो. आता त्या भाऊंना किती सांगितलं मी की कोंबडा एवढा बारीक नाही आहे, अगदी एक बाराशे तेराशे ग्रॅमपर्यंत भेटला तर भेटून जाईल, पण त्यांना एकच किलोचा पाहिजे होता. आता एक किलोचा कोंबडा एकदम कसा पकडावा आणि तो खूप दिवसांचा आता हातातच नाही. एक किलोचे सगळे दीड किलोच्या पुढचे कोंबडे आहेत. मग एक अगदी छोटा कोंबडा जो आहे तर तो मी पकडण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही बघू शकता हा कोंबडा जो आहे तो मी पकडला आणि त्याचं वजन केलं तर तो किती छान पद्धतीने ओरडत आहे. तर या कोंबड्याचं जे आहे तर ते वजन खूप भरलेलं होतं, कारण सोळाशेच्या पुढे हा कोंबडा गेलेला होता आणि त्यांना खूप छोटा कोंबडा पाहिजे होता. अगदी त्यांना एकच किलोचा पाहिजे होता. अडीचशे रुपये दोनशे रुपये किलोने एक कोंबडा जरी असता तरी त्यांचं भागलं असतं. आणि मग मला वाटलं की हा भरेल एखाद्या वेळेस, बारीक आहे, पण नाही, तो पण अठराशेच्या आसपास, सतराशे अठराशेच्या आसपासच भरला बहुतेक. आणि त्याच्यामुळे काय झालं की समोरच्यालाची जी परिस्थिती आहे ती मला काल कळली की कोणी माणसं आहेत ना तर त्यांना अगदी दोनशे रुपये पण खूप महत्त्वाचे असतात, त्यांना त्याच्यामध्येच भागवायचं असतं. तर मी यांच्याकडूनच शिकले की अगदी पैसे नाही आहे तर त्यांनी मोठा जो वजनाचा कोंबडा आहे तर ते घेऊनच गेले नाही आहे. हा कोंबडा मी बांधून वगैरे ठेवून वजन केलं, पण मग तो वजनी जास्त भरला असता, अडीचशे पावणे तीनशेपर्यंत गेला असता, तर त्यांनी कोंबडा रिजेक्ट केला आणि म्हटले नाही, मग आम्ही नंतर येतो. यांचं बजेट खूप कमी आहे आणि मग खरं तर मी त्यांना एक किलोपर्यंतच कोंबडा द्यायला पाहिजे होता. थोडासा प्रयत्न केला असता तर सापडला असता. बिचारे गिराईक जे आहे ते मागं गेलं आणि त्यावेळेस मला अगदी दोनशे रुपयाचं व्हॅल्युएशन समजलं की खरंच दोनशे रुपये लोकांसाठी किती महत्त्वाचे आहेत. अगदी अगदी थोडासा जास्त कोंबडा होता तरी ते घेऊन गेले नाही, खूप वाईट वाटलं. आणि खरं तर मग मी त्यावेळेस ठरवलं की एखादा छोटा कोंबडा जर असेल असं कुणी गिऱ्हाईक आलं तर त्यांना देऊन टाकायचं, गिऱ्हाईक मागं जाऊन द्यायचं नाही आहे. अगदी एक किलोचं असलं तरी पण चालेल. ते खूप बारीक बघत होते. तर अशा पद्धतीने एक मोठा अगदी बारीक कोंबडा पकडायला गेले आणि मोठा झाला. खूप मोठा नव्हताच तो, पण वजन खूप झालेलं आहे कोंबड्यांचं, तर त्यामुळे तो त्याचं वजन जास्त भरलं आणि गिराईक मागं गेलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.